नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण सहा हजार रुपये जमा होणार आहेत. त्यासाठीचा एक नवीन जी आर राज्य शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. तर तो जी आर काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर कालच आपण एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये सतराशे ब्याण्णव कोटी रुपये हे नमो शेतकरी सन्मान निधीसाठी हस्तांतरित करण्यात आले होते. तर आज शासनाने रुपये दोन हजार कोटी इतका निधी नमो शेतकरी सन्मान निधीच्या तिसऱ्या हप्त्याकरता हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या महिन्यात नमो शेतकरी सन्मान निधीचा दुसरा व तिसरा तसेच प्रधानमंत्री किसान योजनेचा सोळावा हप्ता हा एकत्र मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण सहा हजार रुपये जमा होणार आहेत, तेही या महिन्याच्या अखेरपर्यंतच जमा होणार आहेत. त्यामुळे नक्कीच हा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय आहे. तर हा शासन निर्णय आहे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे या महिन्याच्या अखेरी प्रधानमंत्री किसान योजना असेल, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा दुसरा व तिसरा असा मिळून एकत्रित सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर नक्कीच ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर माहिती आवडल्यास नक्कीच माहिती शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.